विधानसभा निवडणूक 2024 या अनुषंगानं प्रचाराचा कालावधी 18 तारखेला 5 वाजता संपल्यानंतर पोलीस आयुक्त यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस चौक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बूथसाठी पेट्रोलिंगसाठी पोलीस यंत्रणा रात्री सज्ज असल्यानं विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचा सुद्धा बंदोबस्त वाटप करण्यात आला. प्रचार संपल्यानंतर बऱ्याच ठिकाणी पैसे वाटप, मारहाण करणे, धमकावणे असे प्रकार होऊ शकतात. यासाठी त्याला प्रतिबंध करावा आणि यासाठी नागरिकांनी मतदानासाठी सज्ज राहावं या उद्देशानं 2-3 मुद्द्यांसाठी कोणतेही लॉयर ऑर्डर किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या टीममध्ये रात्री सज्ज आहे. असा उद्देश आहे की निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही सर्व पोलीस यंत्रणा कोणतेही किरकोळ कारणावरून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आम्ही सिरियसली दखल घेत आहोत. तसेच आम्ही सोशल मीडियावर सुद्धा आमची करडी नजर आहे. छोट्या मोठ्या गोष्टींवर लक्ष देऊन आहोत. तसेच आम्ही ड्रोनचा पण वापर सुरू केला आहे. यासाठी 2 दिवसांपासून त्यांचं प्रात्यक्षिक घेत आहोत असे विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी सांगितलंय.
विधानसभा निवडणूक 2024 या अनुषंगाने आता जो प्रचाराचा कालावधी होता तो 18 तारखेला सायंकाळी 5 वाजता संपलेला आहे. त्यानंतर माननीय पोलीस आयुक्त सरांच्या सूचनांप्रमाणे सर्व बंदोबस्त जो आहे पोलीस स्टेशनचा, बूथसाठी, पेट्रोलिंगसाठी सर्व वाटप करण्यात आलेला आहे. विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनचा सुद्धा बंदोबस्त वाटप करण्यात आला आणि प्रचार संपल्यानंतर बरेच काही पैसे वाटप किंवा कुणाला मारहाण करणे, धमकावणे हे प्रकार होऊ शकतात आणि त्याला प्रतिबंध करावा आणि नागरिकांनी एकदम कॉन्फिडन्सली मतदानासाठी तयार राहावं, हे 2-3 उद्देशाने आणि कोणतेही लॉ ऑर्डर, कायदा व सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी आपण ही गस्त करत आहे रात्री. त्यामध्ये आम्ही दिवसपाळीचे सर्व अधिकारी, पुन्हा व्हेकल्स याचा सगळा समावेश करून घेतलेला आहे. आणि उद्देश हाच आहे की इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर कोणत्याही किरकोळ कारणावरून कोणत्याही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये. प्रत्येक किरकोळ छोटी ना छोटी गोष्ट आम्ही सिरियसली दखल घेत आहोत. त्याची सोशल मीडियावरती सुद्धा आमची करडी नजर आहे. आपण ड्रोनचा पण वापर चालू केलेला आहे, तो सुद्धा सकाळी आपण 2 दिवस झाला आपण त्याचं प्रात्यक्षिक घेत आहोत.
NTV news Marathi, Ulhasnagar, Thane.